त्यांना गुजरातला घेऊन गेले, त्यांना आपल्या गुवाहाटीला घेऊन गेले. नाही नाही, ते गु खा म्हण खाटी मग येत होतं, ते मला शब्द लगेच आठवला नाही. आज रात में 12 बजे से 500 का और 1000 का नोट केवळ कागद का टुकड़ा रह जाएगा. 90 वर्षाची म्हातारी पण बिचारी ग ATM करता उभी आहे. बिचारा narendramodi किती गरीब आहे. ते किरीट सोमय्या जोरात बोला तिच्या आईला आहे काय दिया. तो आला तिथं, अलो काय कोलात काय कोलात. माझ्यासारखा शिवसैनिक पाहिजे होता, काय कलाचा हनुमान करून टाकला असता इकडं. पण या भारतीय जनता पार्टीच्या हरामखोरांनी रोज हे सरकार पाडण्याचा प्रयत्न केला, पक्ष फोडला, कधी हनुमान नाचवला, कधी भोंगा आणला, आणला का नाही आणला? आता तो भोंगा तिकडे आहे सध्या. भोंगा हा माणूस निष्ठुर आहे, हा माणूस निर्दयी आहे. या माणसाला आपण देशाचा कुटुंब प्रमुख म्हणून नेमला. हा सत्ता पिपासू आहे आणि म्हणून याला सत्तेपासून पदच्युत करावाच लागेल.
Bhaskar Jadhav यांनी सभा गाजवली. narendramodi, rajthackeray, Kirit Somaiya आणि शिंदे गटाचा घेतला चांगला समाचार. narendramodi हा सत्ता पिसासू आणि निर्दयी माणूस आहे. याला कोणत्याही धर्माशी देणे घेणे नाही. याला याची जागा दाखवावीच लागेल, असं म्हणत मोदीवर जोरदार हल्ला केला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भाजपच्या हरामखोर नेत्यांनी कधी चालिसा आणि कधी तर भोंगा आणला, असं म्हणत राज ठाकरेंना देखील चिमटा घेतला. हे 40 गद्दार फुटले, भाजपने त्यांना गु खायला गुजरातला नेलं. तसेच तो तोतरा नागडा सोमय्या, त्याचं तोंडच फोडलं असतं. किरीट सोमय्याची मिमिक्री करत निब्बार धुतलं. पाहूयात Bhaskar Jadhav यांचं धमाकेदार भाषण.
या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आलं. अतिशय उत्कृष्ट प्रकारचं सरकार सुरू असताना त्यातले 40 आमदार 50 खोक्यावर फुटले. 50 खोक्यावर 40 आमदार फोडले की नाही फोडले? फोडले ना. त्यांना गुजरातला घेऊन गेले, त्यांना आपल्या गुवाहाटीला घेऊन गेले. नाही नाही, ते गु खा म्हण खाटी मग येत होतं, ते मला शब्द लगेच आठवला नाही. आणि म्हणून गुवाहाटीला घेऊन गेले आणि 50 खोके एकदम ओके करून इथलं महाराष्ट्रातलं राज्य फोडलं. याच भागातले आपले शिवसेनेचे नेते आदरणीय संजयराव राऊत, का त्यांना जेलमध्ये का टाकलं? कशा करता टाकलं? कशा करता जेलमध्ये टाकलं? का त्यांना जेलमध्ये ठेवलं? आठवा तो दिवस, मला आठवतो तो दिवस. त्यांच्या वयोवृद्ध मातोश्री संजयराव राऊतांना ज्या वेळेला ईडीवाले न्यायला आले त्यावेळेला संजय राऊत खाली उतरत होते, गळ्यातला गमछा फिरवत होते आणि खिन्न मनानं त्यांच्या मातोश्री फक्त वरून बघत होत्या. त्या नियतीला जाब विचारत होत्या, त्या नियतीला प्रश्न विचारत होत्या, अरे माझ्या पोराचा गुन्हा तरी काय? माझ्या पोराचा गुन्हा एवढाच की त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची साथ सोडली नाही, हा माझ्या पोराचा गुन्हा आहे काय?
हा माझ्या मुलाचा गुन्हा आहे का? अरे ते भारतीय जनता पार्टीच्या चुका दाखवत बसले, त्यांच्याबद्दल अग्रलेख लिहित बसले, त्यांच्याबद्दल मुलाखती देत असले, सडेतोडपणे त्यांना विरोध करत बसले. अरे लोकशाहीला तर हेच अपेक्षित आहे. आज हे narendramodi 10 वर्षामध्ये एकदाही प्रेसला सामोरे गेले नाहीत, गेले एकदाही नाही. पत्रकारांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या मनातल्या वेदना काय असतात हे ऐकण्याचं मनोधैर्य ह्यांनी दाखवलं नाही, ह्यांनी औदार्य कधी दाखवलं नाही. हे आपल्या मन की बात सांगत बसले. यांच्या अवतीभोवती सगळे कॉर्पोरेट, बाकी कोणी नाही. यांचे अधिकारी सुद्धा एक मैल यांच्यापासून दूर लांब. अरे एवढंच कशाला, यातल्या मंत्रिमंडळामध्ये हे माझ्या तरुण तरुण माझ्या छोट्या छोट्या मुलीसारख्या नाही नातीसारख्याच दिसत आहेत. म्हणजे मी आजोबाच आहे खरं सांगायला गेलं तर. आणि म्हणून 10 मंत्र्यांची, नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामधल्या 10 मंत्र्यांची नावं कुणीही वाचून मला सांगा, कुणीही सांगा. एकाधिकारशाही सुरू आहे, एकाधिकारशाही. हा अहंकार नरेंद्र मोदींचा. अरे तुम्ही भाकरीवर बोलायला तयार नाही, तुम्ही रोजीरोटीवर बोलायला तयार नाही, तुम्ही तुमच्या योजनांवर बोलायला तयार नाही. देशाचे पंतप्रधान कुठेही उभे राहिले तर फक्त जात धर्म याच्याशिवाय काही बोलतच नाही, जातीवर आणि धर्माशिवाय काही बोलतच नाही. ते सारखे ते पडतात तुटून त्या मुसलमानांच्यावरच पडतात, मुसलमानांच्यावर पडतात. आणि आता तर त्यांच्या पोटात मुरटा उठलाय, ते सांगायला लागले सगळे मुस्लिम हे उद्धव साहेबांच्या बाजूला उभे आहेत, त्यामुळे त्यांची आणखीनच तडफड सुरू आहे, आणखीन तडफड सुरू आहे, आणखी तडफड. काय म्हणाले narendramodi? या माझ्या महिला भगिनी, उद्या काँग्रेसची राजवट आली तर तुमची सगळी प्रॉपर्टी सरकार जप्त करेल, तुमचं सोनं नाणं जप्त करेल, तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा हे सरकार जप्त करेल. अहो narendramodi, त्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये हा कुठे उल्लेख आहे? तुम्ही खोटं बोलणार, देशाचे पंतप्रधान किती वेळा खोटं बोलणार, किती वेळा खोटं बोलणार? दाखवा त्या महिलांच्या गळ्यातल्या मंगळसूत्राला, तुम्ही मंगळसूत्राला ते मंगळसूत्राला हात घालतील किंवा मंगळसूत्र ते घेतील असं कुठे आहे? त्यांची प्रॉपर्टी, त्यांचं सोनं नाणं घेतील असं कुठे आहे? पण narendramodi, तुम्हाला मंगळसूत्राबद्दल काय बोलण्याचा अधिकार आहे हो? काय अधिकार आहे? तुम्ही ज्यांच्याबरोबर आज मी पहिल्यांदा बोलतोय, ज्यांच्याबरोबर 7 फेरे तुम्ही मारलेत आणि 7 जन्म तुझी साथ सोडणार नाही, त्या माऊलीला अर्ध्या वाटेवर तुम्ही सोडलं, ते आज काय तुम्ही तिला कधी जवळ सुद्धा घेतलीत नाही आणि दुसऱ्याच्या मंगळसूत्राबद्दल बोलता काय? दुसऱ्याच्या मंगळसूत्राबद्दल बोलता? तुम्ही 8 नोव्हेंबर 2016 रोजी या देशामध्ये नोटाबंदी केलीत. अचानकपणे 8, 8:30, 9 वाजता तुम्ही आलात आणि एखाद्या हिरो प्रमाणे बोललात, आज रात में 12 बजे से 500 का और 1000 का नोट केवळ कागज का टुकड़ा रह जाएगा.
बोलले केवळ, अरे मामा तू कधी आलास? आणि म्हणून केवळ कागज का तुकडा रहेगा. मला मोदी साहेबांना विचारायचं होतं की प्रत्येकाच्या घरातली 500-1000ची नोट तुम्ही काढलीत आणि त्याचा कागदाचा तुकडा तुम्ही केलात, त्या कागदाचा तुकड्यावर त्यांनी पोट भरायचं होतं काय? तुम्ही ढोंग केलात. त्यावेळेला ATM मध्ये उभं राहून लोक मरत होती, त्याच वेळेला तुमची 90 पार केलेली मातोश्री आई, तिला तुम्ही ATM समोर उभी केलीत, केली की नाही केली? आणि मग आपण अगं अगं 90 वर्षाची म्हातारी पण बिचारी ग ATM करता उभी आहे, बिचारा narendramodi किती गरीब आहे. त्यावेळेला नरेंद्र मोदींच्या अंगावर तो सूट होता तो 10 लाखाचा होता, माहिती आहे काय? त्याचा लिलाव झाला, माहिती आहे? 10 लाखाचा सूट होता. जो माणूस 10 लाखाचा सूट घालतो तो आपल्या 90 वर्षाच्या आईला त्या ATMच्या त्या लाईनीमध्ये उभा करतो आणि तुमच्या भावनेला हात घालतो. शुद्ध ढोंग, शुद्ध ढोंग. पुलवामामध्ये 2019 निवडणूक जिंकण्याकरता म्हणून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईकचं नाटक तुम्ही केलं. त्यावेळेला सर्जिकल स्ट्राईकचं नाटक केलं आणि तरुणांना असं सांगितलं की घर में घुस के मारेंगे. तरुण सगळे खुश झाले, ये तो 56 इंच का सीना है. सगळे खुश झाले. काय तो सर्जिकल स्ट्राईक? सगळं नाटक आहे, ढोंग आहे. काश्मीरचे राज्यपाल, भारतीय जनता पार्टीचे नेते सत्यपाल मलिक, सत्यपाल मलिकच ना, सत्यजीत मलिक, त्या सत्यजीत मलिकाने यांनी सांगितलं की 2019 साली आपल्याला सत्ता जिंकण्याकरता म्हणून यांनी 42 जवानांचं हत्याकांड घडवून आणलं. हत्याकांड घडवून आणलं, तो इतिहास तुम्हाला माहिती असेल. आणि सांगितलं काय, मोदी मोदी है तो मुमकिन है. मग आपण पण खुश झालो, मोदी है तो मुमकिन है. काय मुमकिन काय आहे? मोदी है तो मुमकिन है. काय मोदी, त्यांची मंगळसूत्र तुटली नाही काय? अरे इतकंच कशाला, कालचाच दिवस मध्ये ना, परवांच्या दिवशी याच कुठेतरी भागामध्ये वादळ झालं आणि एक होर्डिंग पडलं आणि त्याच्यामध्ये मला वाटतं 14 माणसं मेली ना. किती माणसं मेली बाबा? बांधवानो भगिनीनो, 18 माणसं मेली. काय त्यांचा गुन्हा होता, काय त्यांचा दोष होता? 100 पेक्षा जास्त माणसं जखमी झाली. ही जखमी झाली परवांच्या दिवशी. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो कधी होता, कुठे होता? विचार करा, ह्या माणसाला मन आहे की नाही? हा माणूस निष्ठुर आहे, हा माणूस निर्दयी आहे. या माणसाला आपण देशाचा कुटुंब प्रमुख म्हणून नेमला, पण हा माणूस कुटुंब प्रमुख होण्याच्या योग्यतेचा नाही. हा सत्ता पिपासू आहे आणि म्हणून याला सत्तेपासून पदच्युत करावाच लागेल, हे सांगण्याकरता मी इथं आलोय.
तिथे मेलेल्यांची का बायकांची किंवा त्यांच्या घरच्यांची काही मंगळसूत्र तुटली नसतील काय? सगळी नाटकं आहेत, नाटकं या लोकांची नाटकं आहेत. आणि म्हणून या वेळेला 400 पार म्हणून नरेंद्र मोदींनी घोषणा केली, केली की नाही केली? 400 पारची घोषणा केली. ते प्रफुल्ल पटेल काल, ते प्रफुल्ल पटेल नरेंद्र मोदींना माझ्या छत्रपतींचा जिरेटोप घालतात. वा रे वा! जे नरेंद्र मोदींनी अमित शहा माझा महाराष्ट्र बुडवायला निघालेत, माझा महाराष्ट्र बर्बाद करायला निघालेत, 106 हुतात्मे देऊन हा महाराष्ट्र मिळालाय, तो त्यांच्या डोळ्यामध्ये सलतोय, त्यांच्या डोळ्यामध्ये सलतोय. त्यांना असं वाटतं की आज देशाची प्रमुख दोन खाती आमची आहेत, सरकार आमचं आहे, त्याच वेळेला महाराष्ट्र आम्ही ताब्यात घेऊ, मुंबई आम्ही ताब्यात घेऊ. अरे तुमच्या बापाचा बाप आला तरी आम्ही मुंबई देणार नाही. जर अपघात झाला तर आज शेकडो चमच्यांच्या ॲम्ब्युलन्स, मी परवा बघितलं चमकेश, आमचा संजय पाटलाला मी धन्यवाद देतो. संजय पाटील आहेत कुठं? त्या चमकोगिरीना चांगला झटका दिला, द्यायला पाहिजे होता ना तो आमच्या संजय राऊतांचा नांगडा पोपट. कोण तो? कोण? अरे किरीट सोमय्या जोरात बोला, दिया हिला आहे काय दिया. तो आला तिथं, अलो काय केलं तर काय केलं तर. माझ्यासारखा शिवसैनिक पाहिजे होता, काय कलाचा हनुमान करून टाकला असता इकडं, हनुमानच करून टाकला असता. 2019 साली या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते. बांधवांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे होते. सरकार आल्यापासून या भारतीय जनता पार्टीच्या हरामखोरांनी रोज हे सरकार पाडण्याचा प्रयत्न केला, रोज सरकार पाडण्याचा प्रयत्न केला, पक्ष फोडला, कधी हनुमान नाचवला, कधी भोंगा आणला, आणला का नाही आणला? आता तो भोंगा तिकडं आहे सध्या, भोंगा हा काय ते हो ना, हा काय ते करा बाबा, वाजवा काय सुपारी काय, हा ते देवेंद्र फडणवीस म्हणाला ये घ्या सुपारीने वाजवत हो काय ते. आणि म्हणून 2019 सालीला माझे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या राज्याचे मुख्यमंत्री होते. कोरोनाचं भयानक असं संकट आलं. आज हे युपीचे गोडवे गातात हे देशाचे पंतप्रधान सांगतात ना, त्यांच्या गंगेमध्ये प्रेतच्या प्रेत वाहताना दिसत होती. त्यांच्या गुजरात राज्यामध्ये भर रस्त्यावर सामुदायिक चिता जळत होत्या. त्यांच्या मध्य प्रदेशच्या राज्यावर कोणी प्रेत उचलायला नाही म्हणून रस्तोरस्ती प्रेत पडत होती, प्रेत पडत होती. तुम्ही मला एकानं उठून सांगा, माझ्या उद्धव साहेबांना प्रशासनाचा, उद्धव साहेबांना त्यावेळेला प्रशासनाचा अनुभव नव्हता, प्रशासनाचा अनुभव नव्हता. आणि अनुभव नसताना सुद्धा उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीनं कोरोनाचं संकट, हे कोरोनाचं संकट झेलून, अरे पाणी होत आ कोंबडी चोर काय झाला? हे आता बानगुडे पाटील आहेत, तेच कापतील आता. आणि म्हणून एकानं उठून सांगा, त्यावेळेला माझा पक्षप्रमुख राज्याचा मुख्यमंत्री होता, एकानं सांगा, एकानं एका जाती धर्माच्या माणसानं सांगा की उद्धव साहेबांनी त्यावेळेला कोणाची जात, धर्म, पक्षबंध बघून भेदभाव केला असा एकही उदाहरण सांगू शकत नाही. फक्त आणि फक्त उद्धव साहेबांनी एकच स्वप्न बघितलं, एकच जिद्द केली आणि एकच निश्चय केला की हा महाराष्ट्र माझा आहे, या महाराष्ट्राचा मी कुटुंब प्रमुख आहे, त्यामुळे या महाराष्ट्रातल्या 13.5-14 कोटीला जनतेला वाचवणं हे माझं कर्तव्य आहे. हे माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेला केलं. आणि मग आम्ही जर सर्वांना बरोबर घेऊन चाललोय तर संजय पाटील कोण आणि समोरचा कोण तो खोटे, या काय खोटे कोण आहे तो? हा यायला करून टाका, कोठे पण जा असं करून टाका, यायला हाय काय नाही काय. आणि म्हणून गुजराती असतील, मारवाडी असतील, हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, तर कुठल्या समाजातले लोक असतील, आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे नारा दिलाय 400 पार नाही तर तडीपार, याच्यातूनच आपली लोकशाही वाचणार आहे, याच्यातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घटना वाचणार आहे, याच्यातूनच गद्दारी गाडली जाणार आहे, याच्यातूनच विश्वासघातक्यांना धडा शिकवला जाणार आहे. आणि इस बार भाजपा, अरे इस बार भाजपा, अरे इस बार भाजपा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.